नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे मध्य प्रदेशवरती जे काय काल कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याची तीव्रता वाढून आज हे डिप्रेशन झालेलं आहे आणि हे डिप्रेशन दक्षिण पश्चिमेकडे असंच पुढे सरकत गुजरात, राजस्थानमधून इकडे अरबी समुद्राकडे जाईल आणि त्याच्या प्रभावाने राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेशच्या काही भागांमध्ये तसेच आपल्या राज्याच्याही काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. विशेष जोर गुजरातमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. बाकी ऑफशोर ट्रफ किनारपट्टीला सक्रिय आहे, त्यामुळे कोकणात पावसाचे ढग सक्रिय आहेत. जर सध्या सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर रत्नागिरीचे दक्षिणेकडील भाग असतील, या ठिकाणी लांजा, राजापूरच्या आसपास पावसाचे ढग आहेत. कोल्हापूरमध्ये राधानगरी, गडहिंग्लजच्या आसपास पावसाचे ढग आहेत. त्यानंतर इकडे ठाणे, पालघरच्याही काही भागांमध्ये खास करून तलासरी, डहाणू, मोखाडा, पालघर, जव्हार या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. नाशिकच्या घाटाकडे पावसाचे ढग आहेत. सातारा, पुण्याच्या घाटाकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग, पुणे शहराच्या आसपास सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. त्यानंतर इकडे नंदुरबारच्या सर्व तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. इकडे शिरपूरमध्ये सुद्धा धुळ्यामध्ये जोरदार पावसाचे ढग पाहायला मिळतोय. बाकी राज्यात ढगाळ हवामान असं काही ठिकाणी हलके थेंब पाहायला मिळत असतील, पण बऱ्यापैकी ठिकाणी सध्या मात्र थोडासा पाऊस कमी झाला आहे. आणि येत्या 24 तासातील जर आपण पावसाचा विचार करायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये धुळे, नंदुरबार, नाशिकचे काही घाटाकडील भाग असेल उत्तर पश्चिम या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. त्यानंतर ठाणे, पालघर पूर्वेकडील भाग, रायगड, रत्नागिरी पूर्वेकडील भाग, सिंधुदुर्ग पूर्वेकडील भाग, कोल्हापूर, सातारा, सांगली घाटाकडील भाग, नगर घाटाकडील भाग या ठिकाणी मुसळधार तर एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी किंवा नगरच्या उत्तर भागांमध्ये मध्यम तर जोरदार पावसाच्या सरी या येत्या 24 तासामध्ये पाहायला मिळतील. किनारपट्टीचा भाग असेल मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यासोबतच राज्याच्या इतर ठिकाणी मात्र आपल्याला हलका मध्यमच पाऊस हा राहिलेला जो काही भाग आहे राज्यातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हलका मध्यमच पाऊस पाहायला मिळेल. तर त्यात जालना, बुलढाणा, वाशिम, अकोला या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता थोडीफार जास्त आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.